फळांचा राजा म्हटलं की नजरेसमोर लगेच येतो तो म्हणजे आंबा. केवळ भारतातच नव्हे तर जगभरात आंब्याचा चाहता वर्ग पाहायला मिळतो. परदेशात जसे आंब्याच्या लागवडीचे अनेक प्रयोग केले जातात, तसंच परदेशातील आंब्यांची लागवडही महाराष्ट्रात आणि तेही पुण्यात झाल्याचं पाहायला मिळते. हा अनोखा प्रयोग केलाय पुण्यातील वरवंड भागातील फारूक इनामदार आणि त्यांच्या मुलाने. परदेशातील जवळपास 90 आणि आपल्या येथील 30 अशी एकूण 120 आंब्यांच्या झाडांची लागवड त्यांनी केवळ 20 गुंठ्यात केली आहे. यामध्ये विशेष बाब म्हणजे फारूक यांनी जपान येथील मियाझाकी या आंब्याची लागवड केली आहे. हा आंबा जपान येथे 2,70,000 रुपये किलोमध्ये मिळतो, तोच आंबा आपल्या देशात 1.5 लाख रुपये किलोमध्ये आहे. त्याचबरोबर red African, red Taiwan, Arunika, banana mango, ऑस्ट्रेलियामधील A2AR, Bangladesh येथील कटोमोनी, बांगलादेशचा शहाजान या आंब्यांचीही लागवड करण्यात आली आहे.
तुम्ही पाहिलं असेल की आपल्या देशात फळांचा राजा आंबा आहे. या आंब्याचं पीक घेताना आम्ही परदेशातील 90 विविध जाती आणलेले आहेत आणि या हवामानात ते सक्सेस झालेले आहेत. आपण पाहिले असतील आता की जवळपास सर्व झाडांना फळं आलेली आहेत आणि ही फळं मियाझाकी असेल, रेड तैवान असेल, अरुणिका असेल, त्याचबरोबर बनाना मँगो असेल, चांगमाई असेल, त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाची A2R2 variety आहे, बनाना मँगो आहे, त्याचबरोबर बांगलादेशची एक व्हरायटी आहे कॉटेमोनी. अशा पद्धतीने विविध प्रकारची झाडं लावलेले आहे. रेड आफ्रिकन आहे आणि ही झाडं आपल्या हवामानाला सेट झाली आणि फळंही आलेली आहेत.
बरं, तुम्ही जवळपास 10 ते 15 देशांची नावं सांगितली. तिथलं वातावरण आणि आपल्या देशातलं वातावरण बघितलं तर थोडाफार काय फरक जाणवतोय का? किंवा त्या फळाची चव तुम्हाला कशी जाणवते? तुम्ही काय टेस्ट केली का आता त्या फळाची चव?
हे पहा, फळांच्या चवीत आणि टेस्टमध्ये फरक येत नाही. जी जात असते त्याची मूळतः तीच टेस्ट असते. ह्या जाती वेगवेगळ्या आहे. ब्राझील असेल, America, Canada, Taiwan, Philippine, China, ह्या जागे
नाही, चव चव म्हणतोय म्हणजे जास्त गोड आहे, कमी गोड आहे, मध्यम गोड आहे, असं खाण्यात तुम्हाला जाणवलं का?
विविध चवी आहेत. आपल्या देशातल्या जशा आंब्यांच्या विविध चवी आहेत तशा याच्या प्रत्येकाची चव वेगळी आहे. काही गोड आहे, काही जास्त गोड आहे, काहींना गर आहे, काहींना केशर गोड आहे. परंतु हे सर्व आंब्याची व्हरायटी जी आहे चांगली व्हरायटी आहे. तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल विविध प्रकारच्या व्हरायटी, या जवळपास सगळ्या या आमच्या बागेत व्हरायटी आहेत.
बरं, ज्या प्रकारे तुम्ही 120 अधिक जाती परदेशातल्या आहेत तुम्ही सांगितलेलं आहे, हेच तुम्हाला इथं लागवड करण्याचं कसं काय सुचलं, त्यामागची कारणं काय? काय तुम्ही कुठं परदेशात गेला होता ते पाहिलं आणि की आपण म्हणतो की आपण तिथं पाहिलं ना आपल्या लोकांना इथं पाहिजे असं वाटतं, तर असं काय तुम्हाला जाणवलं कुठल्या परदेशात गेल्यावर?
साधारणतः परदेशात मी हज यात्रेला गेलो होतो, त्यावेळेस तिथं अख्ख्या जगातली फळं आलेली होती. ते पाहून नावं लिहून आणली होती आणि त्या पद्धतीने झाडं आणली आणि त्याची लागवड केली आणि ते सक्सेस झाली आहेत.
फारूक इनामदार आणि त्यांचा मुलगा अफान यांनी शेतात आंब्यांचा हा प्रयोग केल्यानंतर त्यांना एक गोष्ट जाणवली की परदेशातील आंब्यांच्या तुलनेत इथे पिकवल्या जाणाऱ्या परदेशी आंब्यांची गोडी जास्त आहे.
याच्यामध्ये जे TSS असतं, जे इम्पोर्टेड जे आंबे आहेत याच्यामध्ये TSS जे आहे बाहेरच्या देशात कमी असतं, आपल्या देशात इथं लावल्यानंतर TSS त्याचा जास्त येतो आहे. हा जो आहे आफ्रिकन रेड मँगो, हा या मँगोची TSS बाहेर 14 किंवा 15 आहे, आपल्या इथं याचा TSS 20पर्यंत येतो आहे.
TSS म्हणजे काय, म्हणजे मराठीमध्ये काय?
TSS म्हणजे गोडी, गोडी आंब्याची गोडी जी असते ना,
हां, ओके,
साखरेचं प्रमाण
साखरेचं प्रमाण वगैरे ते TSS 21-22पर्यंत याचं जाते.
येस,
जे बाहेर आपल्या
आपल्या मातीत TSS जास्त येतो.
ओके. सरांनी जसं सांगितलं की ते परदेशात गेले आणि त्यांना ते जाणवलं, तुम्ही आता त्यांना साथ देताय शेतीमध्ये, तर ज्यावेळेस तुम्ही हे लागवड करताय तुम्हाला कसं वाटतंय आणि ह्याची परदेशातली किंमत काय आहे आणि आपली भारतीय मूल्यांमधली किंमत काय असणार आहे त्याबद्दल काय सांगाल?
याचा महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या इथं आपण केशर आपले या भागात केशर आंबा जास्त येतो आणि केशर आंब्याचा रेट इथं 40 रुपयापासून 100 रुपयापर्यंतच भेटतो. तर शेतकऱ्यांना याच्यामुळं जास्त याची पैसे भेटत नाही किंवा जी लागवड केल्यानंतर त्याची हे भेटत नाही, त्याचं उत्पन्न भेटत नाही.
उत्पन्न.
ओके.
पण त्याच्यानंतर हे आम्ही एकदा आफ्रिकन रेड मँगो आम्ही 2007ला लागवड केली होती याची, तर दरवर्षी याचा 300पासून 500 रुपयापर्यंत आम्ही हा आंबा सेल केला आहे, 300 ते 500 रुपये किलो.
दरम्यान पुण्यातील या शेतकरी बापलेकाच्या जोडीनं आंब्यांचा हा अनोखा प्रयोग केला असून आणखी विविध देशातील आंब्यांची लागवड करण्याचाही त्यांचा प्रयत्न असणार आहे. तसंच शेतकरी वर्गाने देखील नवनवीन पीक घेऊन आपलं उत्पन्न कसं वाढेल याकडे लक्ष दिलं पाहिजे, असं आवाहन देखील फारूक इनामदार यांनी केलं आहे. maharashtra तसंच देशभरातील अशाच अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.